नमस्कार. आपल्याला UDISE Plus या पोर्टलमध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी कशा प्रकारचे अपडेट करायचे आहे, त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर नावाचं ॲप आहे, त्याला आपल्याला ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझरला ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च बार दिसणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला सर्च बार दिसत आहे. त्या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे UDISE Plus. असं टाईप केल्यानंतर बघा, या ठिकाणी अशा प्रकारचं इंटरफेस आपल्यासमोर येत आहे. आणि याच्या वरच्या बाजूला जर पाहिलं तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला तीन रेषा दिसत आहे. त्या तीन रेषांना आपण क्लिक करायचं आहे. त्या तीन रेषांना जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर काय दिसते माहिती आहे काय? Log in for all modules असं दिसत आहे. Log in for all modules, बघा, log in for all modules या पट्टीला आपल्याला टच करायचं आहे. या पट्टीला टच केल्यानंतर या ठिकाणी स्टुडंट मोडल्स दिसत आहे. बघा, स्टुडंट मोडल्स या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट स्टेट असं लिहिलं आहे, तिथं आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. या सिलेक्ट स्टेटला आपण टच केलं तर आपलं स्टेट जे आहे महाराष्ट्र स्टेट आहे. मी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करतो आणि महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी गो नावाचं बटन आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर यासाठी UDISE Plus या पोर्टलमध्ये लॉग इन करण्यासाठी शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. युजर IDमध्ये काय टाकावं लागते? आपल्या शाळेचा जो UDISE number असतो तोच आपल्या शाळेचा युजर ID असतो आणि पासवर्ड आपल्या मुख्याध्यापकांना माहीत असतो, त्यांच्याकडून तो घ्यायचा आणि त्याच्यामध्ये लॉग इन करायची. आता बघा, या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे. त्यासाठी मी माझ्या शाळेचा युजर ID टाकतो आणि या ठिकाणी पासवर्ड टाकतो. आणि युजर ID password टाकल्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जसं तसा आपल्याला टाकायचा आहे. आणि नंतर लॉग इन करायचं आहे. हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी बघा, 2023-24 आणि 2022-23 अशा प्रकारचं आपल्याला दिसत आहे. याच्यामध्ये 2023-24ला आपल्याला टच करायचं आहे. 2023-24ला टच केल्यानंतर या ठिकाणी काही सूचना येतात, त्याला क्लोज करून टाकायचे आहे.
आणि क्लोज केल्यानंतर या साईडला इथं बघा, या ठिकाणी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स असं लिहिलेलं आहे. लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स, त्याला आपल्याला टच करायचं आहे. त्याला जर टच केलं तर आपल्या शाळेतील जितके काही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी लिस्ट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी लिस्ट ओपन झाल्यानंतर बघा, या ठिकाणी भरपूर विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. त्यापैकी आपल्याला ज्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड अपडेट करायचं आहे त्याला शोधायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का? या ठिकाणी सर्च नावाचं ऑप्शन दिसत आहे. त्या सर्चमध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव आपण टाकायचं आहे. जसं आता मी या ठिकाणी टाकत आहे आणि या ठिकाणी असं नाव टाकल्यानंतर माझ्यासमोर हा विद्यार्थी ओपन झालेला आहे, बघा दिसते. आणि या ठिकाणी आपल्याला टच करायचं आहे. त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर जर आपण टच केलं तर त्या विद्यार्थ्याचा संपूर्ण डाटा आपल्यासमोर या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि सर्व डाटा ओपन झाल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला 2-3 गोष्टी भरायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जन्मतारीख. आधार कार्डावर जे जन्मतारीख आहे तेच जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मेल फिमेल जेंडर टाकायचं आहे. आता मी जन्मतारीख टाकत आहे पहिल्यांदा. हां, जन्मतारीख टाकलेली आहे आणि इथं मेल पण आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे. तो आधार नंबर मी टाकतो आहे, बघा आधार नंबर टाकलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव आपल्याला टाकायचं आहे. पण नाव कसं टाकायचं आहे, जसं आधार कार्डवर आहे त्याच प्रकारचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. स्पेलिंगमध्ये थोडी जरी गडबड झाली तर त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड अपडेट होणार नाही.
आता हे सर्व केल्यानंतर या ठिकाणी खाली जर तुम्ही गेले तर खाली अपडेट नावाचं ऑप्शन दिसते, त्याला आपल्याला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असा मेसेज येते, जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली. त्याला क्लोज करायचं आहे. त्यानंतर आपला डाटा आता त्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी अपडेट झालेला आहे, परंतु आधार कार्ड अजूनही अपडेट झालेलं नाही. त्यासाठी आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची या ठिकाणी यादी उपलब्ध होणार आहे आणि ह्या अशा प्रकारची लिस्ट ओपन झाल्यानंतर पुन्हा या सर्च ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्याला आपल्याला शोधायचं आहे. हे बघा, आता तो विद्यार्थी पुन्हा आलेला आहे. आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, आता ह्या नावासमोर आपल्याला इथं काहीच नाही करायचं, इथं नाही पकडायचं, आता इथं काही नाही करायचं. आता आपल्याला याला इकडे घेऊन जायचं आहे. इकडे घेऊन गेल्यानंतर बघा या ठिकाणी त्याचा डाटा लाल अक्षरात आहे, व्हेरिफिकेशन फेल्ड असा मेसेज आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्याला व्हॅलिड अगेन करायचं आहे. या व्हॅलिड अगेन बटनला जर क्लिक केलं तर आता बघा त्या विद्यार्थ्याचा जो लाल अक्षरातला डाटा होता तो बदललेला आहे आणि या ठिकाणी तो विद्यार्थी आता अपडेट झालेला आहे. अशा प्रकारे एक एक विद्यार्थ्याचं आधार कार्ड आपण UDISE Plus या पोर्टलवर अपडेट करून आपल्या शाळेतील संपूर्ण विद्यार्थी यांचे आधार कार्ड अपडेट करू शकतो. ठीक आहे, धन्यवाद.